घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळव मन.
जा रे माझ्या माहेरा, ऋण त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. आली गौराई तिला लिंबलोण करा.
हे घे माझं करा आता.
ऋण त्या पाखरा, माझं माहेर सावली, उभी दारात माऊली, माझं माहेर सावली, उभी दारात माऊली.
राहू दे, राहू दे.
तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. ऋण त्या पाखरा, आगर फुले फुले रामा बाबा वाजू दे. आला शंकुबा शंकुबा कवर माझी लाजू दे. ऋण त्या पाखरा, मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा. मला माहेरी पाठवा, मला माऊली भेटवा. माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उभारा. माझ्या आईच्या पंखात मला मिळू दे उभारा. ऋण त्या पाखरा, सौभाग्याचं येणं कवर माझी येऊ दे. मोर पंखी थोडी कवर माझी वाजू दे. ऋण त्या पाखरा. जन्मी फिरुनी नवी जन्मे, एकाच जन्मी खेळूनी नवे जन्मी खेळूनी.
नमस्कार मैत्रिणींनो. लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धुन, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचं रूप, लेक अल्लड चांदण. आज आम्ही सर्व लेकी आलो आहोत आमच्या माहेरपणाला. आठवतं ग बाई मला आज माझं माहेर, जीवलग मैत्रिणी अन त्यांचा सोबतचा वावर. माहेरची ती प्रेमळ माणसं अन खोडकर बालपण, गावची ती शाळा अन फुलांचा तो मळा. असं माझं माहेर ग बाई, असं माझं माहेर. माहेर म्हणजे सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय. मग मुलगी सासरी कितीही सुखी असली तरी ती माहेरी गेल्यावरच खरेखुरी आनंदी होते. आज आम्ही ही सर्व मैत्रिणी पोहोचलो आहोत माहेरवाशीण बनण्यासाठी बदलापूरमधील शिर्के मॅडम यांच्या माहेरवाशीण येथे आमचं माहेरपण जपायला. औचित्य एकच, आमच्या सहकारी सौ पारवे मॅडम यांची सेवापूर्ती. अठ्ठावीस वर्ष प्रदीर्घ सेवा दिल्यानंतर आज त्यांची सेवापूर्तता होत आहे. खास त्यांना माहेराचं सुख मिळावं यासाठी काढलेली ही छोटीशी माहेर भेट.
तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती, दिव्या दिव्याची ज्योत सांगते, तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती. समयी संधी आज उजळल्या या नयनाच्या वाटी, या नयनाच्या वाटी, आकाशात नक्षत्रांच्या लक्ष लाविल्या.
खरंच या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला माहेरी आल्यासारखंच वाटलं. सुरुवातीला आमचं औक्षण केलं गेलं. लिंब लोण ओवाळून नजर काढली गेली व फुलांचा वर्षाव करत आमचे स्वागत करण्यात आले. आम्हाला हवं नको ते विचारले गेले. सकाळी आम्हाला पोटभर व प्रेमाचा नाश्ता झाल्यावर निवांत गप्पा गोष्टी करण्यासाठी वेळ मिळाला. यावेळी आम्ही मेहंदी काढली व त्यातून आनंद मिळवला. यानंतर भरपूर सारे गेम खेळलो, नाचलो, बागडलो, अगदी माहेरी असतो तसेच. चला तर मग पाहूयात ही काही क्षणचित्रे.
मैत्रिणी जमल्या अंगणी.
जारे माझ्या माहेरा, रुनू झुनू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. हातान दोडका पिसवाना, दादाला बायको करवाना. चुक चुक नवीन गाडी, फुलांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
या जिंकल्या आहेत ना, आणि ह्या यांनी यांना जिंकवलंय.
पाहिलं ना किती धमाल केली. यानंतर दुपारी खमंग जेवणाचा आस्वाद घेतला व दुपारी पुन्हा धमाल. मात्र संध्याकाळी पुन्हा एकदा मन भरून आले निरोप घेताना. पण म्हणतात ना, निरोपाच्या वेळी घ्यायचे नसतात हातात हात, निरोपाच्या वेळी घ्यायचे नसतात हातात हात, स्पर्श असतो सं सांभाळायचा मखमली हृदयात, स्पर्श असतो सांभाळायचा मखमली हृदयात. याच मखमली आठवणी घेत आम्ही निघालो पुन्हा शिक्षणाचे दान देणारे वारकरी बनून आमच्या सेवा क्षेत्रात, म्हणजेच पुन्हा एकदा आमच्या शाळेत. धन्यवाद.
छान पद्धतीने अ, साजरा केला आणि त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. की आम सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आम्ही पारवे मॅडमसाठी जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण केलं तुम्ही, त्याबद्दल खूप खूप आभारी.
आम्ही नक्की पुन्हा येऊ.
आणि मला जाणवलं त्यांच्यातून की त्यांना सतत असं माहेरचं हे होतं की आपण म्हणतो माहेर ते माहेर असतं ना असं.
हा,
माहेर ते माहेर.
हो, माहेर ते माहेर असतं.
आणि या माझ्या लहान, माझ्याहून खूप लहान आहेत सगळ्या या.
हो, खरंच खरंच.
आणि माझ्या या लाडक्या सहकार्याने मला इतकं छान पद्धतीने माहेरवाशिणीसारखं हे केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचे शतशः धन्यवाद.
अरे लवकर भेटू आपण.
तुमचा सतत एकही क्षण असा नाही की तो क्षण तुमचा चेहरा हसरा नाही आणि ती तुमच्यातली एनर्जी आणि तो सतत हसरा चेहरा आमच्या कायमस्वरूपी लक्षात
आणि आता आम्ही घेऊन जाऊ.
आणि तेच तीच शिदोरी आम्ही आज इथून माहेरावरून घेऊन चाललेलो आहोत.
हो, नक्कीच. पॉझिटिव्ह राहा, छान राहा, लवकर भेटू मस्त. कुठे येऊ देऊ नका, सोडून द्या सगळं, सोडून द्यायला शिका. समोरचं नाही बदलणार, आपण बदलायचं, आपल्यासाठी चांगलं असतं.
तबकामध्ये इथे देवते निरांजनाच्या वाटी, दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती. दिव्या दिव्यांची ज्योत सांगते तुझी न माझी प्रीती, तुझी न माझी प्रीती. आकाशात नक्षत्रांच्या लक्ष लाविल्या.